काल संध्याकाळपासून या गोंडस बाळाचा फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. एका मद्यधुंद संशयित महिलेच्या तावडीतून शिरपूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक छाया पाटील यांनी या बाळास ताब्यात घेतले. शिरपूर वरवाडे परिसरात आठ ते नऊ महिन्याचे बाळ मद्यधुंद अवस्थेत असलेल्या एका महिलेसोबत दिसले. संशयित महिलेची विचारपूस केली असता शोभा उर्फ मीराबाई देवराम वाघ राहणार अप्पुलखेडे हे बाळ तिचेच आहे असे देखील या महिलेने पोलिसांना सांगितले. सांगितलेल्या पत्त्यावर पोलिसांनी गावातील नागरिकांशी सदर नावाच्या महिलेबाबत चौकशी केली, परंतु या नावाची कोणीही महिला गावात राहत नसल्याचे पोलिसांना समजले. त्यानंतर संशयित महिलेला शिरपूर पोलीस ठाण्यात आणण्यात आले. मिळालेल्या बाळाविषयी ओळख पटविण्याचे आवाहन पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी केले. त्यानंतर बाळाचा फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. काही तासांनी हे बाळ तळोदा येथील असल्याची पोस्ट व्हायरल होऊ लागली. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजला तळोदा पोलीस ठाण्यात अशा कोणत्याही बाळाची मिसिंग नोंद नसल्याची माहिती मिळाली. रात्री सूत्रांच्या माहितीनुसार तळोदा नव्हे तर तळोजा मुंबई येथे तीन महिन्यापासून बाळ चोरीस गेल्याचे समजते. तळोजा मुंबई येथून शिरपूर येथे त्याचे आईवडील बाळाला घेण्यासाठी येत असल्याची माहिती देखील समोर येत आहे.